महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज सत्य परिस्थितीचा करपरा व दुधना नदीच्या खोलीकरण व रुंदीकरणाचा मार्ग मोकळा जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक संपन्न जिंतूर तालुक्यातील दुधना व करपरा नदीच्या खोलीकरण व रुंदीकरणाच्या मागणीसाठी नागरिकांच्या वतीने अनेक आंदोलन निवेदन देण्यात आले होते वारंवार अतिवृष्टीमुळे नागरिकांच्या शेतात पाणी जात होते ज्यामुळे शेत खरडून जाणे पिकांची नासधूस होणे या प्रकरणा नागरिकांना सामोरे जावे लागत होते या सर्व बाबींची दखल घेत आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे करपरा व दुधना नदीच्या खोलीकरण व सरणीकरण संदर्भात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली या बैठकीत जिल्हाधिकारी यांनी संबंधित विभागास आदेशित केले असून लवकरात लवकर हे काम पूर्ण होणार असल्याची माहिती मिळाली आहे या बैठकीत या विषयावर पाठपुरावा करणारे इर्षाद पाशा चांद पाशा ऋषिकेश पवार दीपक काष्टे सुरेश हरकड पवनराजे पारवे लखन इंगळे देवानंद कुटे आनंद आदेश पारवे सुनील खिस्ते सोपान मोरे व करपराव दुधना नदी काठावरील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते मान्य जिल्हा अधिकारी साहेब यांच्या दालनामध्ये करपरा व दुधना नदी सरळीकरण रुंदीकरण खोलीकरण तसेच यलदरी धरणाच्या कालव्याबाबतची बैठक संपन्न झालेली आहे आम्ही मान्य जिल्हा अधिकारी साहेबांना गेल्या महिन्यामध्ये एक दोन महिन्यापूर्वी जे काही अतिवृष्टी झटफुटी सदृश्य पाऊस झाला होता त्याच्यामध्ये नुकसान झालं होतं शेतकऱ्याचं ती परिस्थिती समजावून सांगितली सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी त्या विषयावर बैठक बोलावली आणि आज करपरा नदीचं सहा किलोमीटर आणि दुधना नदीचं पंधरा किलोमीटर खोलीकरण रुंदीकरण सरळीकरण होणार आहे त्याबाबतच्या बैठकीमध्ये अं सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी आदेशित केलेला आहे आणि लवकरच सन्मान्य अधिकारी साहेबांच्या आदेशानुसार काम सुरू होईल अशी अपेक्षा आहे आमची आणि शेतकऱ्यांचं जे काही जमिनी खरडून गेल्या होत्या त्याबाबत तीन लाख जे काही शासनाने देऊ केलेलं आहे याच्या माध्यमातून सन्मान्य अधिकारी साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत संबंधित विभागास की ते एम आर अंतर्गत शेतकऱ्यांनी अर्ज करावेत आणि जे अर्ज केलेले आहेत ते अर्ज तात्काळ निकाली काढावेत ह्याकरिता सुद्धा देखील सन्मान्य जिल्हाधिकारी सूचना दिलेल्या आहेत आम्ही ह्या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांचे ह्या ठिकाणी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो कारण साहेबांनी आमची त्या ठिकाणी असलेली परिस्थिती समजावून घेतली समजून घेऊन आणि त्याच्यावर तोडगा काढला आणि जे काही येलदरी धरणातून कालवा काढण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत आणि वरिष्ठ पातळीवर त्यावर चर्चा चालू आहे आणि ते तात्काळ त्या धरणातून कर कालवा करपरा नदी दुन्ना नदी या सर्व नद्यांचं एकंदरीत सरळीकरण रुंदीकरण होणार आहे आणि जर झालं नाही तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सहभाग घ्यावा एवढी एक ह्या ठिकाणी विनंती करू महाराष्ट्र टुडे मराठी साठी बिरे रिपोर्ट अजर शेख परभणी